काय करू बाई, सकाळ धरणं बसले, काय मला करमना ना काय नाही, मन लागाना ना काय नाही. कोणा संग गप्पा मारू, गप्पा मारायला पण कोण नाही. माझा स्वभाव असला की मी प्रत्येकाशी भांडणं करत असते, त्यामुळं सगळ्या बाया माझ्यापासून लांबच असतात. कुणाशी गप्पा मारून काय, माझा दिवस अख्खा नुसता असा बसून बसून वैतागून गेलाय. नुसता चिलटा मारत बसल्या. आतापर्यंत डोक्यात मी किती वा काढून मारल्या त्या पण मोजल्या मी सगळ्या. 1761 वा काढून मारल्या पण मी आतापर्यंत, आणि 1856 चिलटा मारल्या. एवढं काम करू करून वैतागले. अख्खा तांदूळ, 1 किलो तांदळाचे खडे किती ते पण मोजून काढले. तुम्हाला खोटं वाटत असेल तर मोजून बघा, 17,06,601 तांदळाचे दाणे बसतात एका किलोमध्ये. एवढं बोर झाले. काय करू, कोण भांडणं कराय पण भेटे ना. मुद्दाम कोणाशी तरी भांडणं काढते. माझा दिवस तर असा जाणारच नाही. भाकर जेवाया बसले, अर्धी भाकर देखील नरड्याच्या खाली उतरना. काय करू, मला एका संग तर रोज भांडणं केल्याशिवाय काय माझं नरड्याच्या खाली घास जात नाही. त्यामुळे आता कुणाला तरी पकडते, काय ना काय निमत काढते आणि भांडणं करते आणि मगच जेवण करते. पण काय निमत काढू बाय, काहीच कळना मला. कोणत्या कारणावरनं भांडू आणि कोणाला शी भांडू तेच कळाना. पाणी देखील नरड्याच्या खाली उतरना. सकाळ धरून नुसतं जीवाला तगमग तगमग उठली माझी. तुम्हाला कसं, तुम्हाला नाही कळणार, एखाद्याची सवयच असते ती. तुम्हाला काय माहित माझी सवय कसली. रोज चार पाच जणांशी भांडणं केले तरच नरड्याच्या खाली घास उतरतोय माझ्या. कोणाशी भांडणं करू? आयडिया, माझा का नाही 2 वर्ष झालं एक चप्पल होता आव चांगला असा, तो कुणीतरी त्यातला एक चप्पल कुणी चोरून नेला की जोडीतला. आता मी कुत्र्यानं पण नेला असेल, काय माहित, कुत्रं पण नेतातच की, त्या कुत्र्या फित्र्यानं उचलून नेला असेल. पण त्याच कारणावरनं आता मी भांडणं करते, उगच मोगम शिव्या देते. ज्याला राग येईल, एखाद्या येईलच की, विचारायला पण जरी आल्या का भांडते ग चंपा, तरी पण मुद्दाम त्यांच्याशी भांडणं काढते, अशीच करते. कोण होते गे आव तसा माझं चप्पल चोरणारे? खेटर चोराय देखील पुरत नाही ते या बायांना, कुत्र्यांनो. कोण होत्या ग तुम्ही नासक्यांनो? माझ्या आवडीचा चप्पल चोरला तुम्ही. हा? कोण होतं तुमचं असं हो तसं हो तुमचं, असं तसं सगळंच हो. माझा चप्पल चोरून नेला, माझा आवडीचा चप्पल 500 रुपयाला आणला होता मी. हा चोरट्यांनो, हा? माझा नवरा पण चोरून नेताय का तुम्ही कुत्र्यांनो? माझा नवरा कुठं जाईल त्यांच्याकडं? मी त्याला असा चोप देईल की, पण उगा शिव्या द्यायचं.
माझं चप्पल चोरला कोण होत्या गे नासक्यांनो? माझं चप्पल आणून देताय का नाही? काय झालं म्हणजे माझं चप्पल चोरलंय, मी त्यांना शिव्या देते, तुम्ही का विचारता येऊन? तुम्ही चोरलाय का चप्पल? कशामुळे विचारायचं संबंध तुमचा? फक्त विचारलं म्हणजे तुम्ही चोरला असेल त्यामुळेच विचारताय की तुम्हालाच कसं काय एवढ्या बाया असताना देखील तुम्हीच कसं काय आला विचारायला काय म्हणून आणि का ग चंपा भांडते म्हणून? चुकले फिकले आता काही म्हणायचं नाही. हा, पहिल्यांदाच बोलायच्या आधी विचार करायचा असतो. माझा चप्पल चोरीला गेलाय त्यामुळे मी शिव्या देते ना. माझा आवडीचा चप्पल होता हा. एक नंबर सुपर से उपरवाला चप्पल होता. चंपाचा चप्पलच रॉक असतोय, कारण चंपा नावातच दहशत आहे, दहशत. चंपा जर रॉक, बाकी सगळे होतात शॉक. चंपा जोमात, बाकी गेले कोमात. हा. नादाला लागले म्हणजे मी काय तुम्हाला फालतू फिलतू बाई दिसले का? नादाला कुठं तुझ्या नादाला लागले म्हणजे याचा अर्थ काय? हा, मी काय नागडी उघडी फिरते का गावात? होय, तुमच्यासारखं तर नाहीये, स्वतःच ठेवताय झाकून आणि दुसऱ्याच लई बघताय वाकून. ह्या बायांच्या सवय अशा आहेत त्या, स्वतःच ठेवते त्या झाकून आणि दुसऱ्याच बघते त्या वाकून. हा, माझं मी चपलासाठी बोलत होती, घ्यायला काय राग यायची गरज होती? मग आली मोठी शाणी, मग पहिलाच विचार करायचा असतंय की बोलायचं कशाला आणि कोणाच्या नांदी लागतीस ती. चंपा चंपा इथं जोमात, बाकी सगळे जातात कोमात. काय गे, तुला काय झालं? तू का बघते अशी? तू चोरला असेल माझा चप्पल. आता आता यांचं नाव फिव घेतली होती का मी? कशामुळे आले ह्या माझ्यावरती विचारायला? विचारायचं देखील नाही माझ्याकडे. असं असते, जे विचारायला येते, सांगाय येते, त्याला मी टांगाय जाते. माझा स्वभाव असा आहे. माफी आता माफी मागून तुझं काय आहे? माफी मागते आणि हे मागते. निघ कुत्रे, चल हल नासकी कुठली. तुला काय झालं रे टाचक टिंगण्या? बस बस, मला हसू यायलाय, हसू कंट्रोल होईना. बस एवढाच, बस बस.